पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी कल्याण येथे प्रचार सभा होणार आहे. या सभेत व्यासपीठावर आपल्याला मान दिला नाही असे सांगत शिवसैनिक अरविंद मोरे नाराज झाले असून त्यांनी राजीनामा. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपमध्ये नाराजीचे नाट्य पाहायला मिळत आहे. या सभेत व्यासपीठावर आपल्याला मान दिला नाही असे सांगत शिवसैनिक अरविंद मोरे नाराज झाले असून त्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना भाजपमध्ये नाराजीचे नाट्य पाहायला मिळत आहे. माझी जिल्हाप्रमुख म्हणून नियुक्ती आहे. माझ्या हाताखाली आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह इतर पदाधिकारी देखील काम करतात. त्यांना व्यासपीठावर जागा देण्यात आली, मात्र आम्ही काम करून सुद्धा आम्हाला व्यासपीठावर जागा देण्यात आली नाही. स्वतः मुख्यमंत्री जिल्हाप्रमुख होते. जिल्हाप्रमुख पदाला जर न्याय देत नसतील मग या पदाचा काय उपयोग? मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे माझा राजीनामा दिला आहे.
आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कल्याण पश्चिमला व्हर्टेक्स जे मैदान आहे त्या ठिकाणी जाहीर सभा आहे. या जाहीर सभेसाठी आम्ही सतत मिटिंगा घेत आहे, सर्वकडे कामं करत असताना काल जी स्टेजवर बसण्याची जी निमंत्रित लिस्ट गेली त्या स्टेजच्या निमंत्रित याच्यावरून मला डावलण्यात आलेलं आहे. माझ्या हाताखाली जे कामं करतात पदाधिकारी म्हणजे शहरप्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, किंवा माजी आमदार असून द्या, ह्या लोकांना मात्र वरती स्टेजवर निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि जिल्हाप्रमुख, ते जिल्हाप्रमुख माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्या समस्त ताकदीने जिल्हाप्रमुख पदाला न्याय दिला. स्वतः एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत ह्या जिल्हा प्रमुख होते. मग जिल्हाप्रमुख पदाला जर न्याय देत नसतील आणि मान सन्मान जिथे नसेल त्या पदावर राहून काय उपयोग? म्हणून मी माझा राजीनामा एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने या ठिकाणी दिलेला आहे आणि तो मी आता पत्रकारांच्या मार्फत आणि कुरिअरमार्फत एकनाथ शिंदे साहेबांना पाठवणार आहे.
Bureau report Kalyan, Kalambhumi news.